नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 40. आद्या सोफ्यावर बसून विचारात हरवली होतीस की टॉवेलने केस पुसत सम्राट बाथरूमच्या बाहेर आला. त्याला बघताच ती सावरून बसली. नेहमी तिला छेडायला म्हणून तो फक्त टॉवेलवर बाहेर यायचा, पण आज तो पूर्ण कपडे घालूनच आला होता. त्याने तर आद्याकडे सपसेल दुर्लक्ष केले होते. आद्याने सुस्कारा सोडले. सम्राट! आद्याचा आवाज ऐकून मिररसमोर उभा केस ड्रॉवरने सुकवत असलेल्या त्याचे हात थांबले. उगच मनात एक आशा जागृत झाली, पण लगेच तिचे शब्द आठवले आणि होती नव्हती सगळी आशा मावळलीही. हम्म. परत तो त्याचे केस सुकवू लागला. त्याचा एवढा थंड रिस्पॉन्स बघून आद्याला त्याचा रागच आला. ती रागात उठून ताडताड पावले टाकत त्याच्या जवळ गेली आणि त्याचे हात पकडून झटक्यात त्याला स्वतःकडे वळवून घेतले. सम्राट आश्चर्याने तिला बघू लागला. ड्रायर अजूनही सुरूच होते. त्याची गरम हवा सम्राटच्या आध्याच्या चेहऱ्यावर जाणवत होती. आध्याने लगेच त्याचे बटन बंद करून मोठमोठे श्वास घेत त्याला बघू लागले. तुम्ही काय समजता स्वतःला हा? मनात येईल तसे वागणार का तुम्ही? कुठे होता तेवढे दिवस? काही सांगून जाण्याची पद्धत असते की नाही? विसरू नका आपले लग्न झाले. घरी तुमची बायको आहे तुमची वाट बघणारी. सम्राटच्या डोळ्यात बघत आध्या रागात धुसफुसत बोलू लागली. तिचे डोळेही भरून आले. तू खरंच आपले नाते मानतेस? आपल्या लग्नाला मानतेस? सम्राट तिच्या गालावर ओघळलेले पाणी पुसत शांत स्वरात बोलला. त्याचे हात तिच्या गालावर विसावले. तो एकटक अपेक्षेने तिला बघू लागला. त्यावर आध्या मात्र शांत होती. सम्राटने लगेच तिच्या गालावरचे हात बाजूला सारत तिच्या दूर सरकत हलकेच गालात तिरकस हसला. आपले नाते मानायलाच तुला विचार करावा लागतो, मग काय फरक पडतो आम्ही घरी असलो काय की नसलो काय? सम्राट तिच्याकडे न बघताच बोलून जाऊ लागलास की आध्याने त्याचे हात पकडले. प्रत्येक वेळेस तुम्ही स्वतःच सगळं ठरवून मोकळे होऊ शकत नाही सम्राट. मला जाणीव आहे आपल्या नात्याची. त्याच नात्याने मला हक्क दिले तुमच्याविषयी माहिती जाणून घेण्याचा. आध्या त्याच्या पुढ्यात उभी त्याला बोलली. असे नाते काय कामाचे जिथे प्रेमच नाही? सम्राट तिचे हात सोडवून घेत बोलला. बोलताना त्याचा स्वर हलका कापरा आला, जे आध्यालाही जाणवले. ती लगेच त्याच्या मिठीत शिरली आणि सम्राट शॉक झाला. नेमके काय अर्थ होते या मिठीचे? आध्या! तिला मिठीतून दूर करण्याचा तो प्रयत्न करू लागला, पण आध्याने परत मिठी घट्ट केली. आता तुम्हाला कळलेच असेल आपले नाते माझ्यासाठी काय आहे. आध्या काहीशी गालात हसत बोलली.
हे चूक आहे आध्या. प्रेम दुसऱ्यावर असताना मनात नसूनही तू जबाबदारी म्हणून नाते पुढे नेऊ शकत नाहीस. सम्राट तिला दूर करत दुखावलेल्या स्वरात बोलला आणि आध्या आश्चर्याने त्याला बघू लागली. त्याने एकवार तिच्याकडे पाहिले आणि दरवाजा उघडून तो बाहेर जाऊ लागलाच की आध्याने त्याला अडवत दरवाजा लावून घेतले. सम्राट गोंधळून तिला बघू लागला तर आध्या केविलवाणा त्याला, बाजूला हो, आम्हाला बाहेर जायचं, नजर चोरून घेत सम्राट बोलला. प्रत्येक वेळी तुम्ही असे मला झेड करू शकत नाही सम्राट. मला आपले नाते हवे आहे, मला माझे हक्क हवे आहे. आध्या त्याच्या गळ्यात हात घालून एकटक त्याच्या डोळ्यात बघत कातर स्वरात बोलली. पण तिचे बोलणे ऐकून सम्राट मात्र शॉक झाला. तुम्हाला हाच प्रश्न पडला ना, मी तुमच्या भाई विक्रमवर प्रेम करते, माझ्या मनात तुमच्याविषयी काही भावना नाही? आध्या बोलली तसे सम्राटने नजर झुकवली. परत एकदा त्याचे डोळे भरून आले. तो परत एकदा प्रेमाच्या लढाईत हरला होता. त्याने आवंढा गिळून येणारा हुंदका गिळून घेतले. आध्या त्याचेच निरीक्षण करत होती. मी तर तुम्हाला जगातील सगळ्यात हुशार व्यक्ती समजत होते, पण तुम्ही तर सगळ्यात बुद्धू आहात, आध्या मजाकीच्या सुरात बोलली. तसे सम्राटने चिडून त्याच्या गळ्याभोवतीचे तिचे हात बाजूला केले. हो, आहोत आम्ही बुद्धू. सगळ्या जगाला ओरडून सांग, दी सम्राट मोहिते पाटील एवढ्या मोठ्या राजकारण्याचा पुतण्या, एक मोठा यशस्वी उद्योजक, राजकारण कसे चालवायचे सगळं कळते त्याला, मोठमोठ्या डील कसे मिळवायचे कळते, पण प्रेम कसे करायचे नाही कळत त्याला. जो येतो बस त्याच्या प्रेमाचा खेळ करून जातो. सम्राट मात्र आता चिडून बोलला. डोळ्यातील पाणी प्रयत्न करूनही तो अडवू शकला नाही. आध्याच्या ओठावर फुललेले हसूही कुठल्या कुठे पडून गेले. तो खूप दुखावला असल्याचे जाणीव झाली तिला. सम्राट, तुम्ही चुकीचे समजत आहात. माझा तुम्हाला दुखावण्याचा उद्देश नव्हता. आध्या बोलतच होती की सम्राटने हात दाखवून तिला अडवले. I know, तुझा तसा काहीच उद्देश नव्हता. आम्हीच मूर्ख, आमचीच चूक झाली, म्हणून तर एवढी मोठी शिक्षा मिळत आहे आम्हाला. डोळे पुसत सम्राट बोलून तिच्या बाजूने जाऊ लागलाच की आध्याने त्याचे हात पकडले. सम्राट वळून बस तिला बघू लागला. त्याच्या पुढ्यात उभी तीही त्याच्या डोळ्यात बघू लागली. तिला त्याचे दुःख सहनच झाले नाही. बस त्याला आनंदी बघायचे होते, त्याला हसताना बघायचे होते. मागचा पुढचा कसलाही विचार न करता आध्याने हळूच त्याच्या गळ्यात हात गुंफले, टाचा उंचावल्या आणि लगेच त्याच्या ओठावर ओठ टेकवले. हे एवढे फास्ट झाले की त्याला काही कळलेच नाही. पण आध्याच्या माऊशार ओठाच्या स्पर्शाने मात्र त्याचे अंग अंग थरथरले. ती हळूवार त्याच्या ओठावर तिचे ओठ फिरवू लागली आणि सहन न होऊन सम्राटने तिचे केस पकडून मागे ओढले आणि आध्या भानावर आली. का विनाकारण आगीशी खेळत आहेस? तिच्या डोळ्यात बघत सम्राट हळव्या स्वरात बोलला. या आगीशी खेळायला मला केव्हाही आवडेल सम्राट. आध्याही त्याच्या तोडीस तोड होती.
आगीच्या ज्वाळेत तूच होरपळून निघशील. आयुष्यभर बस पश्चाताप राहील. सम्राट हळूहळू तिच्या दिशेने झुकू लागला. मी आध्या सम्राट मोहिते पाटील. छोट्या मोठ्या गोष्टींना मी घाबरत नसते. आध्याही हळूवार त्याच्याकडे झुकू लागली. तुझ्या मनात आमच्याविषयी प्रेम निर्माण करू शकलो नाही याची नेहमी खंत राहील आम्हाला. तिच्या कपाळावर कपाळ लावून सम्राट व्याकुळ स्वरात बोलला. कोण म्हणाले मी तुमच्यावर प्रेम करत नाही? आध्या बोलली तसे सम्राट झटका लागावे तसे तिच्या दूर झाला. म्हणजे? सम्राट शॉक होत बोलला. म्हणजे हे की मी तुमच्यावर खूप प्रेम करते, तेही खूप आधीपासून. आध्या बोलली आणि सम्राट बस वेडा व्हायचा बाकी होता. म्हणजे बायको? सम्राटला काय बोलावे कळतच नव्हते. म्हणजे हे की ही आध्या फक्त तिच्या सम्राटच्या प्रेमात वेडी आहे. त्याच्या गळ्यात हात गुंफून आध्या गालात हसत बोलली. खरंच बायको, तू तू आमच्यावर प्रेम करतेस? आमचे मन राखायला तू खोटं तर नाही ना बोलत आहेस? सम्राट हसतच बोलला, पण डोळ्यात आनंदाश्रूही होते. का फक्त तुम्हालाच मला छेडता येते का? की फक्त तुम्हाला माझ्यावर नाराज होण्याचा अधिकार आहे? माझा काहीच अधिकार नाही का? आठवते तुम्हाला ती रात्र जेव्हा नको ते आरोप करून मला अर्ध्या वाटेत सोडले होते? बोलून आध्या त्याच्याकडे बघू लागली. त्याचीच तर आजवर शिक्षा भोगतोय आम्ही. सम्राट नजर झुकवून गिल्टी स्वरात बोलला. तुमच्यापेक्षा तर मोठी शिक्षा मी भोगले सम्राट. तेव्हा मला किती त्रास झाले असेल नाही समजणार तुम्हाला. मी नुकतेच तुमच्या प्रेमात पडले होते सम्राट. तेव्हा मला कसे वाटले असेल नाही समजणार तुम्हाला. जेव्हा आपलेच प्रेम आपल्याला दुसऱ्याची वापरलेली वस्तू म्हणून धुतकारतो ना, खूप त्रास होतो. मान्य, मी प्रयागवर प्रेम करायचे, पण तो माझा पास्ट होता. पण तुम्ही माझा प्रेझेंट आणि फ्युचर आहात. 1.5 वर्ष मी माझ्या आयुष्याचे गमावून बसले. आता मला जगायचे तुमच्यासाठी, तुमच्या प्रेमासाठी. आध्या रडतच बोलली. सम्राटने तिचा चेहरा ओंजळीत पकडले. आम्हीही खूप प्रेम करतो तुझ्यावर बायको, बस आम्हाला नेहमीच सांगता येत नाही. 1.5 वर्षा पहिलेही तुझ्यावर प्रेम करायला लागलो होतो. तुझे हसणे, बोलणे, लाजणे, आमच्या स्पर्शात हरवणे, सगळं सगळं हवेसे होते. पण माहीत नाही का तुझ्यावर अधिकार गाजवायला मन घाबरायचे. सम्राट बोलला. मग आत्ताही नाही गाजवणार का? आध्याने हसत विचारले तसे सम्राट काही क्षण तिला बघतच राहिला. आज काही वेगळेच भाव होते तिच्या डोळ्यात. जे प्रेम तो एवढे दिवस शोधत होता ते प्रेमही होते आणि ओढही, आणि आतुर तो बस स्वतःला सावरू शकला नाही. दुसऱ्याच घडीला तिच्या ओठावर त्याने ओठ टेकवले. त्याच्या ओठाचा तप्त स्पर्श जणू तिला आतून जाळू लागला. देह भभकत्या ज्वाळेसमान आतून पेटून उठला. तनामनात जणू वीज संचारली. तिचे हात त्याच्या केसातून पाठीवरून फिरू लागले.
आणि अधिक अधिक उत्तेजित झालेल्या त्याने सरकन तिचे पदर तिच्या खांद्यावरून दूर सारले. आध्याने लगेच त्याच्याकडे पाठ फिरवली. पदर अजूनही जमिनीवर पडून होता. हात आपसूक छातीभोवती क्रॉस झाले. जड झालेले श्वास ती कसेतरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू लागली. आम्ही बोललो होतो तुला, आगीशी खेळू नकोस. आता आम्ही काहीच करू शकत नाही. पाठीमागून तिला मिठीत भरत हळूवार तिच्या हातावरून हात सरकवत तिचे लांब सडक बोटं त्याच्या बोटात लॉक करून घेतले. ओठ हळूवार तिच्या मानेवर फिरू लागली. त्या सरशी तिच्या ओठातून मादक सुस्कारा बाहेर पडला. पायाची बोटं फरशीवर रुतली. चेहऱ्यावर बेचैनी तर ओठावर लाजरे हसू. डोळे आपसूक बंद झाले. सम्राटने तिला स्वतःकडे वळवत एकटक तिला प्रेमळ नजरेने न्याहाळू लागला. पदर अजूनही खाली रेंगाळत होते. त्याची काही हालचाल नाही बघून आद्याने डोळे उघडले तसे त्याच्या प्रेमळ नजरेत तिची नजर कैद झाली. सम्राटने खाली पडलेले पदर तिच्या खांद्यावर ठेवले तशी आद्या हिरमुसली. डोळे हलकेच भरून आले. नजर आपसूक झुकली. तो परत एकदा तिला तडपवत सोडणार होता का? ती विचारात हरवली होतीच की दुसऱ्या क्षणी ती त्याच्या बाहूच्या झुल्यात झुलत होती. सम्राटने तिला उचलून घेतले होते. तिचे हात आपसूक त्याच्या मानेभोवती गुंफले. ती एकटक साश्रू नयनांनी त्याला बघत होती तर तो गालात हसत तिला. त्याने हळूच तिला बेडवर ठेवले. आम्हाला आमची आद्या हवी आहे, आमची वाघीण. सम्राट तिचे डोळे पुसत गालात हसत बोलला तशी ती त्याला बिलगली. सम्राटने हसून मिठी घट्ट केली. हळूवार त्याचे हात तिच्या सर्वांगावरून फिरू लागले तर ओठ तिच्या गालावर, मानेवर, ओठावर त्याचे निशाण सोडत होते आणि ती एखाद्या पाण्याविना तडपणाऱ्या माशासारखी तडपू लागली. हळूवार दोघातील पडदा दूर सारले गेले. सम्राट त्याच्या आध्यामध्ये एकरूप होऊ लागला.
कितने दिनों के बाद आई सजना रात मिलन की, अब हमसे ना सही जाए जुदाई आई सजना रात मिलन की. कितने दिनों के बाद आई सजना रात मिलन की.
कुठून तरी गाण्याचे सुंदर बोल कानावर पडत होते. जणू दोघांसाठीच बनलेले ते गीत असावे. एकमेकांसोबत असूनही कधी एकमेकांचे नसलेले दोघे आज मात्र एकरूप होत होते. सम्राटला त्याच्या एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेचे फळ मिळाले होते तर सम्राटच्या रूपाने आध्याचे एकाकी जीवन बहरून निघाले होते. आकाशात चमकणाऱ्या चंद्राचे शीतल प्रकाश खिडकीच्या कवडशातून आत डोकावून पाहत होते. पण दोघांना असे एकमेकात तल्लीन झालेले बघून त्यालाही लाज आली असावी की गालात हसून लाजूनच तोही ढगाआड लपून बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीच्याच वेळेवर सम्राटला जाग आली.
आध्या अजूनही त्याच्या कुशीत बिंदास झोपून होती. ओठावर हसू सम्राट एकटक तिला निहाळत होता. आम्हाला हे सगळं स्वप्न वाटत आहे बायको. आमचा तर विश्वासच बसत नाही की तू आम्हाला स्वीकारलेस. सम्राट तिच्याकडे बघत हळूच पुटपुटला की दुसऱ्या क्षणी त्याच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. आह! तो झटक्यात मानेला हात लावून उठून बसला. आता विश्वास बसला? आध्या डोळे मिटूनच गालात हसत बोलली. तू आम्हाला बाईट केलेस? सम्राट डोळे मोठे करून तिला आश्चर्याने बघू लागला. हो, तुम्ही पण तर केलात ना. सी किती आग होत आहे. आध्या तिच्या गळ्याकडे हात नेत गाल फुगवून बोलली. सम्राट हलकेच तिच्यावर झुकला. खूप त्रास होतोय का? सम्राटने हळूच तिच्या गळ्यावर बोट फिरवले तसे आध्याने डोळे मिटले. ती परत एकदा त्याच्या स्पर्शात हरवू लागली. पण तो खरंच बुद्धू होता. त्याला वाटले तिला त्रास होत आहे. बिचारा लगेच बेडवरून उठला आणि ड्रॉवरमध्ये ठेवलेली अँटीसेप्टिक क्रीम घेऊन तिच्या जवळ आला. तो हळूवार तिच्या लाल रॅशेसवर क्रीम लावू लागला तसे हलकी चुरचूर झाली तिला. तिने डोळे उघडून बघितले आणि त्याला असे क्रीम लावताना बघून तिने कपाळावर हात मारला. सम्राट! आध्याने चिडूनच त्याला आवाज दिले. अगं सॉरी, आमच्या लक्षात नाही राहिले, माहीत नाही कसे वाहवत गेलो. तिचा चिडका स्वर ऐकून सम्राट गिल्टी स्वरात बोलला. आध्या रागानेच त्याला बघू लागली. पूर्ण वाट लावली मूडची. तुम्ही खरंच बुद्धू आहात. आता तर खरंच जगाला ओरडून सांगावेसे वाटत आहे, दि सम्राट मोहिते पाटील प्रेमाच्या बाबतीत शून्य आहेत. अंगावरचे कपडे सावरत आध्या रागाने उठून बाथरूममध्ये निघून गेली आणि सम्राटला तिच्या बोलण्याचा अर्थ कळला. सम्राट, तुम्ही पण ना खरंच मूर्ख आहात. केले ना बायकोला नाराज, आता म्हणवत बसा. कपाळावर हात मारत सम्राट पुटपुटला, पण लगेच ओठावर हसू फुलले त्याच्या. तो लगेच बाथरूमजवळ जात दरवाजा वाजवू लागला. बायको सॉरी ना, अगं लक्षात नाही आले, तुला त्रास होत आहे वाटले आणि आम्ही त्याचाच विचार करत बसलो. नाराज नको होऊ ना प्लीज. दरवाजा कंटिन्यू वाजवत बोलत होता तर आध्या सम्राटला टेकून त्याची बडबड ऐकत होती. ओठावर खट्याळ हसू फुललेले. तुम्ही खरंच खूप चांगले आहात सम्राट. अशाही अवस्थेत तुम्हाला माझा त्रास दिसतो, यातच कळते तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता. आद्या हळूवार पुटपुटली. बायको दरवाजा उघड ना, आम्ही परत तुला नाराज नाही करणार, पक्का प्रॉमिस. सम्राट एकटाच बडबड करू लागला. आद्याने दरवाजा उघडले तसे सम्राट बत्तीशी दाखवत तिला बघू लागला. सॉरी. कान पकडून पप्पी फेस करून सम्राट तिच्याकडे बघू लागला.
बुद्धू. आद्या गालातच हसली. तिने लगेच सम्राटच्या हाताला पकडून आत ओढून घेतले आणि काही कळायच्या आत त्याच्या मानेवर तिने ओठ टेकवले. तुला खूप मस्ती सुचत आहे ना? सम्राट तिच्या दोन्ही शोल्डरवर हात ठेवून थोडं दूर करत तिच्या डोळ्यात बघत बोलला. तुम्हीच बोलले तुम्हाला तुमची वाघीण हवी, मग वाघीण काहीही करू शकते. त्याच्या गळ्यात हात गुंफून एक डोळा विंक करत आद्या बोलली. सम्राट तिची ही अदा बघतच राहिला. कुठे लाजरी ती नजर झुकवून जराशी घाबरून त्याच्या समोर असायची तर कुठे आत्ताची बिनधास्त आद्या. दोन्ही रूप त्याला आवडून गेले. अच्छा, मग या वाघिणीचे या वाघाला आमंत्रण दिले असे समजू का आम्ही? तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढत एका हाताने तिच्या चेहऱ्यावर आलेल्या बटा कानामागे सारत सम्राट खट्याळ हसत बोलला. दोघे कितीतरी वेळ एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. सम्राटने हात लांबवून शॉवर ऑन केले. दोघे शॉवर खाली भिजू लागले. तिचे भिजलेले रूप सम्राट डोळ्यात साठवून घेऊ लागला. आम्ही परत एकदा गुस्ताखी करू इच्छितो. परमिशन आहे तुझी? तिच्यावर झुकत त्याने हळूच तिच्या कानात पुटपुटला. आध्याने डोळे मिटले. तिची मूकसंमती मिळताच सम्राटने लगेच तिचे ओठ त्याच्या ओठात बंदिस्त करून घेतले. परत एकदा त्यांच्या प्रणयाचे खेळ रंगले. सगळ्या जगाला विसरून परत एकदा दोन प्रेमजीव एकमेकांना समर्पित झाले. चांदगड, वेळ सकाळची. केशव काका हॉलमध्ये नुकतेच नाश्ता करायला आले. त्यांची वाईफ, त्यांचे मुलं, सुना सगळे डायनिंग भोवती बसून होते. मेड सगळ्यांना नाश्ता सर्व्ह करू लागले तेव्हाच एक नोकर लगबगीने काकाजवळ येत त्यांच्या कानात काहीतरी सांगितले. तसे नुकतेच नाश्त्यासाठी बसलेले काका गडबडीने बाहेर निघून गेले. नमस्कार केशवजी, एक भारदस्त आवाज कानावर पडला. पाठोपाठ हात जोडून उभा, ओठावर तिरकस हसू घेऊन तो उभा होता. त्याच्यासोबत आणखी कोणीतरी व्यक्ती होते. तुम्ही? त्यांना बघताच काकाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. हो, आम्ही. आत येत सोफ्यावर बसत तो बोलला. काका शांतपणे त्यांच्या समोर उभे होते. बसा, तुम्हीही बसा, तुमचेच घर आहे. तो व्यक्ती पायावर पाय ठेवून सोफ्यावर रेलून बसत उभ्या असलेल्या केशव काकाला बोलला. तसे काका थोडेसे घाबरतच त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसले. काय केशव, तुम्हाला दिलेले एक काम धड करता येत नाही. आम्ही तुम्हाला त्या डॉक्टरच्या बायकोला बोलावून घ्यायला सांगितले होते. तो इसम काकाकडे रोखून बघू लागला. बोलावले होते साहेब, आश्रमाचे निमित्त करून तिला बोलावले होते, केशव काका बोलले. अच्छा, मग काय केले? आमची वाट न बघताच तिचे लग्न त्या मोहिते पाटलाच्या मुलाशी लावून दिले? पायावरचे पाय चटक्यात बाजूला सारत चिडूनच तो इसम बोलला. माफ करा साहेब, पण त्यांची अट तशीच होती. माझी मुलगी ऐनवेळी लग्नातून पळून गेली आणि आम्हाला मजबुरीने आध्याचे लग्न त्यांच्याशी लावून द्यावे लागले. काका गयावया करत बोलले.
एकतर एवढे वर्ष तिचा पत्ता माहीत असूनही तुम्ही सांगितले नाही आणि मग बोलावून घेतले तर तिला दुसऱ्या कोणासोबत जाऊ दिले. हे तुम्ही खूप वाईट केले. तिला तर मी कसेही मिळवूनच राहीन, पण आता तुम्ही बघाच मी काय करतो. त्या आश्रमाची जागा आता मला हवी आहे, तेही या 15 दिवसात. तो धमकीवजा सुरात बोलला. असे करू नका साहेब, मी हात जोडतो, हवं तर पाया पडतो तुमच्या. पहिले ती विधवा होती म्हणून तुमचे म्हणणे मान्य केले, पण आता ती तिच्या संसारात रमली असेल. उगाच तिला उद्ध्वस्त करू नका. आणि ती जागा तुम्हाला नाही देऊ शकत. ती सम्राट मोहिते पाटीलने त्यांच्या नावावर करून घेतली. तुम्हाला हवी असेल तर त्यांच्याकडून घ्या. पहिले तर विनवणीच्या सुरात काका बोलले, पण नंतर मात्र एक चॅलेंज होते त्यांच्या बोलण्यात. सम्राट मोहिते पाटील, तू माझ्या मार्गात येऊन खूप मोठी चूक केलीस. ती जमीन आणि तुझी बायको माझी कशी बनवतो बघच तू. तो दातावर दात चढवून बोलला आणि रागात पाय आपटून बाहेर निघून गेला. तो जाताच केशव काकाने सुटकेचा श्वास घेत कपाळावर जमा झालेले घाम पुसत कोणाचा तरी नंबर डायल करून थोडा वेळ बोलून कॉल कट केले. एकदा चूक केली तुझ्या बोलण्यात येऊन, पण आता ती चूक परत नाही करणार. आध्या आणि त्या जमिनीवर फक्त सम्राट मोहिते पाटलाचाच अधिकार आहे. काका स्वतःशीच बडबडत नाश्ता करायला निघून गेले. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.